31च्या स्वागतासाठी amravati शहरात मोठा उत्साह पाहायला मिळाला. मात्र या उत्सवात कोणतीही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. या संदर्भात पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी स्वतः रस्त्यावर उतरून व्यवस्थेचा आढावा घेतला. चला या संदर्भातील सविस्तर बातमी पाहूया.
31च्या रात्री amravati शहरातील प्रत्येक गावात पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला. कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी स्वतः मैदानात उतरले. रात्री 11 वाजता त्यांनी शहरातील विविध भागांची पाहणी केली आणि बंदोबस्त व्यवस्थेचा आढावा घेतला. विशेषतः राजकमल चौकात पोलिसांनी दुचाकी आणि चारचाकी वाहनांची तपासणी केली. पोलीस आयुक्तांनी कर्मचाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. यावेळी उपायुक्त सागर पाटील, कल्पना बारवकर, गणेश शिंदे आणि शेकडो पोलीस कर्मचारी उपस्थित होते. या बंदोबस्तामुळे 31चा उत्सव शांततेत पार पडला आणि नागरिकांनी पोलीस प्रशासनाच्या या प्रयत्नांचे कौतुकही केले.
नववर्षाच्या सुरुवातीकरिता amravati शहरातील संपूर्ण नागरिक सज्ज झाले आहेत. 31 डिसेंबरची रात्र आहे आणि याच रात्रीच्या वेळी पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी सुद्धा रस्त्यावर उतरले आहेत. amravati शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्यासह amravati शहरातील संपूर्ण पोलीस अधिकारी कर्मचारी बॅरिकेड्स लावून प्रत्येक वाहनांची तपासणी केल्या जात आहे. amravati शहरात सर्व नागरिकांनी शांततेत हा नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या पद्धतीने करावी हाच या मागील उद्देश आहे. पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, काय सांगाल, या ठिकाणी आपण बॅरिकेड लावले आहेत,
बॅरिकेड आणि चेकिंग करण्याचा जो उद्देश हेच आहे की कोणी जे तरुण मुलं आहेत किंवा कोणी रॅश ड्रायव्हिंग करणारे आहेत किंवा कोणी दारू पिऊन वाहन चालवू नये याचा तो चेकिंग करण्याचा उद्देश आहे. कारण वाहन दारू पिऊन चालवलं तर ऍक्सिडेंट होतील आणि विनाकारण लोकांचा जीव जाईल किंवा काहीतरी नुकसान होईल. लोकांनी शांततेत नववर्ष उत्साहात साजरा करावे असे यासाठी आम्ही सर्व सतर्क आहोत. आणि ह्या चौकात चेकिंग करण्याचा उद्देश हेच आहे की इथून सर्व शहरात एक चांगला संदेश जाईल, पोलीस सतर्क आहेत, कुठे काही अडचण होणार नाही, झाली तर तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोहोचेल.
आपल्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण पोलीस यंत्रणा रस्त्यावर सज्ज आहेत, बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत आणि या दरम्यान आता 11:30 वाजलेले आहेत, कोणतीही अनुचित घटना घडली नाही. काय नागरिकांना मार्गदर्शन करा आणि आपल्या माध्यमातून काय सूचना?
आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना amravati शहराच्या नववर्षाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांनी नववर्ष उत्साहात साजरा करावे, पण कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावे, एवढंच मी आवाहन करतो.
नक्कीच पोलीस आयुक्त नवीन रेड्डी यांनी सुद्धा आवाहन केलं आहे आणि 25 या ठिकाणी आता 2025 वर्षाला सुरुवात होत आहे. दर्शकांनो, पोलीस आयुक्त नवीन रेड्डी यांच्यासह amravati शहरातील, amravati जिल्ह्यातील तमाम नागरिकांना सुद्धा आमच्या सिटी न्यूजच्या वतीने नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कॅमेरामॅन पदवी इंगळेसह राजेश पाहता amravati.
नवीन वर्षानिमित्त सिटी न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना, amravati शहरातील सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो. नवीन वर्ष सेलिब्रेट करताना कायद्याचं पालन करा आणि येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा कायद्याचं नियमांचं पालन करा आणि अधिकाधिक चांगल्या पद्धतीने संपूर्ण पोलीस यंत्रणेला आणि प्रशासनाला सहकार्य करा. जय हिंद, जय maharashtra.
अमरावतीकरांना amravati police आयुक्तालयाच्या वतीने नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. येणारे नवे वर्ष सर्वांना सुख समृद्धी जावो आणि सर्वांनी कायद्याचं पालन करावं अशा मी शुभेच्छा सगळ्यांना देतो.
शहरातील 31st उत्सव यंदा कडक पोलीस बंदोबस्तामुळे शांततेत पार पडला. पोलीस प्रशासनाच्या या प्रयत्नामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. अशीच खबरदारी पुढील काळातही ठेवली जाईल अशी अपेक्षा आहे.